तर मित्रांनो, New Gk Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई येथील उच्च न्यायालयामध्ये मदतनीस या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले की मुंबई उच्च न्यायालयाच्या मूळ शाखेच्या आस्थापनेवर खालील नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवाराची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्र धारण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. बघा मित्रांनो, तर पदाचे नाव आहे मदतनीस म्हणजेच माडी आणि एकूण रिक्त पदे आहेत एक आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारे पदांची संख्या आहे एक. असे ट्यू टोटल निवड यादीसाठी दोन जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वेतन श्रेणी दिलेली बघा मित्रांनो, सोळा हजार सहाशे तर बाव बावन्न हजार चारशेपर्यंत तुमची वेतन श्रेणी असणार आहे आणि अधिक जे महागाई भत्ते आहेत त्या या ठिकाणी नियमाप्रमाणे लागू असणार आहेत. तसेच मित्रांनो, या ठिकाणी दिले बघा, जे निरोगी व इच्छुक उमेदवार असतील, पात्र उमेदवार असतील, त्यांनी तुम्हाला तुमचे जे आवश्यक कागदपत्र आहे ते पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट हे तुम्हाला परिशिष्ट अ मध्ये मधील नमुन्यानुसार तुम्हाला दिनांक वीस एप्रिलपर्यंत स्पीड पोस्टद्वारे खालील जो पत्ता दिला आहे त्या ठिकाणी तुमचा अर्ज पाठवायचे आहे. तसेच मित्रांनो, इतर माहिती या ठिकाणी दिलेली आहे ते तुम्ही वाचू शकतात. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी पात्रता देण्यात आली की उमेदवार हा भारतीय नागरिक असावा. तसेच शैक्षणिक अर्हता दिली की किमान तो चौथी पास असावा. तसेच त्यांना त्याला मराठी भाषा लिहिता, वाचता व बोलणे बोलता येणे आवश्यक आहे. अनुभव इथं या ठिकाणी विचारला आहे की तुम्हाला जर बागीचा, हिरवडी, वनस्पती, झाडे यांच्या जर तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असेल, म्हणजे किमान तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तसे मित्रांनो, वयोमर्यादा दिलेली आहे खुला प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष. तसेच जे न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असतील त्यांना अठरा ते कमाल वयोमर्यादा लागू नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. काही अटी आहेत किंवा काही नमुने इथे तुम्ही खाली पा जाहिरातीमध्ये पाहू शकतात. तुम्हाला अर्ज पोस्टाने पाठवायचे आहे, स्पीड पोस्टाने, आणि तुमचा जो अर्ज आहे मित्रांनो तो तुमच्या जी तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या म्हणजे वीस एप्रिलपर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज पोहोचवणे आवश्यक आहे. त्याच्या अगोदर तुमचा अर्ज त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. तर अशा अशा पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये मदतनीस या पदासाठी दोन जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अधिक माहितीसाठी काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकतात. तसेच मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.